तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रमारे ठेवतो का ते. तो जरांगे पाटलांना खालच्या पातळीचा बोलला, इतक्या खालच्या पातळीचा आम्ही कधी प्रत्युत्तर दिलं नाही. पण त्याला एक सांगू इच्छितो, तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रमारे ठेवतो. कारण वाघाला वाघाला मिशा असतात, अरे मांजरीला मिशा असतात, कुत्र्याला मिशा असतात, पण तू बिन मिशाचा कसा फायदा झाला? तू पब्लिसिटी स्टंट करू नको. आमचा सर्वसाधारण कार्यकर्ताही तुझ्यापेक्षा जास्त व्हायरल आहे. व्हायरल होण्यासाठी जरांगे पाटील यांना टार्गेट करू नका. आणि आल्या अंगावर तर घेतलं शिंगावर. तुम्ही आता आज चॅलेंज केलं म्हणे, त्या लक्ष्मण हाकेनी चॅलेंज केलं की जरांगे पाटलाचं जर हे चालू झाली सत्तावीस ऑगस्टची तयारी तर आम्ही प्रति आंदोलन आंदोलन करणार. मी सरकारला विनंती करतो, या या कुत्र्यांना आवरा, शांतता व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी हा आमचा हेतू आहे. हे कुठल्या कुठे बरळतेत, आम्ही आमच्या बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो, तुम्ही आंदो आम्ही भांडतोय सरकारशी, तुम्ही भांडा सरकारशी. आम्ही कुठल्या जातीच्या, कुठल्या पक्षाच्या आणि कुठल्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही. आम्ही आज या बांधवांनी सांगितलं धाराशिवच्या या ठिकाणी आम्ही बघितलं, ओबीसी बांधव आले, धनगर बांधव आले, दलित समाज बांधव आले, मातंग समाज बांधव आले, डॉक्टर्स आले, इंजिनियर आले, वकील आले. यांनी प्रत्येकाला अर्धा अर्धा एक एक तासाचा वेळ दिला. शंभर शंभर लोक करून कॉर्नर बैठका घेण्यात आल्या आणि अजूनही चालू आहे. त्यामुळं आम्ही जाती जातीमध्ये भांडणं होऊ नये या उद्देशात आहोत. आणि सर्व इतर जातीच्या समाज बांधवांना एक विनंती करतो, हे दोन जे कुत्रे सोडलेले आहेत मार्केटमध्ये यांच्यावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्या जातीच्या विरोधात नाही, आम्ही लढतोय आमच्या जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. एवढीच एक विनंती करायची. लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आता कुठे जायचं? मुंबईला. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं.
तर राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे Sunil Newsमध्ये. तर मंडळी, प्रकरण असं आहे की दोन ते तीन दिवसापूर्वी वाघमारे यांनी जरांगे पाटलाला खालच्या पद्धतीची टीका केली होती. त्याचंच प्रतिउत्तर म्हणून सचिन हावळे पाटील यांनी वाघमारेला चक्क तू वाघमारे नसून कुत्रामारे असं नाव दिलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल कशाप्रकारे हावळे पाटलांनी देखील वाघमारेला प्रत्युत्तर असं दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की मांजरीला मिशा असतात, कुत्र्याला मिशा असतात, म्हणून तू काय वाघमारे असला म्हणून का तू वाघ मारणार नाही, तुझं आम्ही नाव आजपासून कुत्रा मारे ठेवणार आहोत. अशा पद्धतीने त्यांनी त्यास प्रत्युत्तर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रं मारे ठेवतो का ते तो जरांगे पाटलांना खालच्या पातळीचा बोलला. इतक्या खालच्या पातळीचा आम्ही कधी प्रत्युत्तर दिलं नाही, पण त्याला एक सांगू इच्छितो, तुझं नाव जरी वाघमारे असलं तर तुझं नाव आम्ही आजपासून कुत्रं मारे ठेवतो. कारण वाघाला वाघाला मिशा असतात, अरे मांजरीला मिशा असतात, कुत्र्याला मिशा असतात, पण तू बिन मिशाचा पा- कसा फायदा?